गाय पालन करीत असताना काही महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवाव्या, जेणेकरून आपल्याला गाय पालनामध्ये फायदा होईल. गायींना नेहमी पौष्टिक आहार द्यावा. गायींना नेहमी स्वच्छ पाणी पाजवावे. गायींना विविध प्रकारचा चारा खाऊ घालावा. एकाच प्रकारचा चारा खाऊ घालू नये. विविध प्रकारचा चारा खाऊ घातल्यामुळे गाईला विविध प्रकारचे घटक मिळतात, जेणेकरून दुधामध्ये वाढ होते. योग्य वेळीच दूध काढावे. अवेळी दूध काढायच्या चुका टाळाव्या. अवेळी दूध काढल्यामुळे दुधावर परिणाम होतो, गाईचा पाना चोरतो, गाईच्या शरीरावर पण परिणाम होतो. योग्य वेळी दूध काढलं वेळोवेळी तर दूध वाढते, दुधाची गुणवत्ता वाढते. दूध काढताना कास स्वच्छ धुवावा, स्वच्छता बाळगावी, जेणेकरून दूध नासणार नाही, दूध खराब होणार नाही. दुधावर घ्यायची काळजी ही महत्त्वाची आहे गायपालनामध्ये. आणि गोचीड पीस वापासून गाईची मुक्तता करावी. कडुलिंबाचा पाला पाण्यामध्ये उकळावा आणि ते पाणी जरा कोमट झाल्यानंतर त्या पाण्याने गाईला जर धुतलं तर गोचीड, पिसा, गोमाशा बिलकुल होत नाहीत, ते पळून जातात. हा एक साधा सरळ सोपा उपाय आहे.